Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
पहिलीतील विद्यार्थिनीचा शिक्षकाकडूनच विनयभंग, शिक्षक पोलिसांच्या ताब्यात, पोक्सो अंतर्गत विनयभंगाचा गुन्हा दाखल. विट्याच्या विघ्नहर्ता स्पोर्ट्सने मारली बाजी. आळसणमधील हाफपिच क्रिकेट स्पर्धा उत्साहात संपन्न. विटा नगर परिषदेची धडक कारवाई, 6 गाळे कुलूप बंद, तर विक्रमी एक दिवसीय 26 लाखांची वसुली. चिमणी दिनानिमित्त कोळी सरांचे जबरदस्त फलक लेखन.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi royal academy of science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
सांगली शहरातील एका नामांकित शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याप्रकरणी पोलिसांनी एका शिक्षकास अटक केली. संदीप पवार असं त्या शिक्षकाचं नाव आहे. पीडित विद्यार्थिनी संबंधित शाळेत इयत्ता पहिलीमध्ये शिक्षण घेते. संदीप पवार हा संबंधित विद्यार्थिनीचा विनयभंग करीत होता. संबंधित शिक्षकाच्या त्रासाला वैतागलेल्या विद्यार्थिनीनं पालकांकडे तक्रार केल्यानंतर या प्रकाराचा भांडाफोड झालाय. पोलिसांनी संदीप पवार याला अटक केली आहे. त्याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. शाळेमध्ये हा प्रकार घडल्यामुळं एकच खळबळ उडाली आहे. तसेच संदीप पवार या शिक्षकाच्या मोबाईलमध्ये वशीकरण करण्यासंदर्भातील रील्स तसेच लवंग, विद्यार्थिनीची नावं लिहिलेली कागद, विद्यार्थिनीचे फोटो इत्यादी सापडले असून त्याने अन्य कोणत्या विद्यार्थिनीचा विनयभंग केलाय का याची कसून चौकशी विश्रामबाग पोलीस करतायत.
विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये MTS high school या शाळेमध्ये काल दिनांक 18/3/2024 रोजी 11 ते 11:30 वाजण्याच्या दरम्यान पहिलीमध्ये शिकणाऱ्या मुलीशी त्याच वर्गातील शिक्षकाने गैरवर्तन केल्याबाबत आमच्याकडे तक्रार प्राप्त झाल्याने आम्ही पीडित मुलीच्या आईची फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करण्याचे काम चालू आहे. यातील आरोपी शिक्षक यास ताब्यात घेतले असून त्यास कायदेशीर कारवाई करून अटक करीत आहोत. अधिक तपास महिला पोलीस अधिकारी PSI Bhopale madam करीत आहेत. आरोपी संदीप प्रकाश पवार हा त्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करीत आहे.
त्याचं वय 41 आहे.
विट्याच्या विघ्नहर्ता स्पोर्ट्सने मारली बाजी. आळसणमधील हाफपिच क्रिकेट स्पर्धा उत्साहात संपन्न. खानापूर तालुक्यातील आळसण येथे स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या स्मरणार्थ भव्य हाफपिच क्रिकेट स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. या स्पर्धेत विट्याच्या विघ्नहर्ता स्पोर्ट्सने फायनलमध्ये धडक मारत प्रथम क्रमांकाचं बक्षीस पटकावलं. मलकापूर येथील मलकापूर वॉरियर्स टीमला त्यांनी धूळ चारत हा विजय मिळवलाय. Semifinal Vighnaharta sports Vita, Chhatrapati sports Wangi, Malkapur warriors Malkapur व अनबिटेबल विटा यांच्यामध्ये झाला होता. गोल्डन कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने ही स्पर्धा घेण्यात आली होती. युवा नेते सुहास बाबर यांनीही या स्पर्धेसाठी हजेरी लावली. स्पर्धेचं उद्घाटन ज्येष्ठ पत्रकार बंडोपंत राजोपाध्याय यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं होतं. स्पर्धा खेळीमेळीत संपन्न झाली. अनेक सामने अटीतटीचे झाले. 11 मार्च रोजी सुरू झालेली स्पर्धा 5 ते 6 दिवस चालली. या स्पर्धेत वेगवेगळ्या ठिकाणाहून अनेक संघ सहभागी झाले होते. अध्यक्ष अमर जाधव व गोल्डन कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाने याचं उत्कृष्ट नियोजन केलं. विटा नगर परिषदेची धडक कारवाई, 6 गाळे कुलूप बंद तर विक्रमी एक दिवसीय 26 लाखांची वसुली. विटा नगर परिषदेद्वारा संपूर्ण शहरामध्ये वसुली पथकाद्वारे घरपट्टी, पाणीपट्टी, मालमत्ता कराची वसुली करण्यात येते. यावेळी सर्व थकबाकीदार यांच्याकडून देखील वसुली करण्याचे काम चालू आहे. याबाबत विटा नगर परिषदेद्वारा वसुली पथकाद्वारे कारवाई मोहीम सुद्धा सुरू करण्यात आली. आज एका दिवसात नगर परिषदेद्वारा थकबाकीदारकांचे 6 गाळे सील करण्यात आले. तसेच वसुली पथकाद्वारे आज दिवसभरात 26 लाखाचे वसुली करण्यात आले. याच अनुषंगाने विटा शहरातील सर्व नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येते की ज्या मालमत्ता धारकांनी नगर परिषदेची घरपट्टी, पाणीपट्टी व गाळा भाडे अद्याप भरलं नाही त्यांनी लवकरात लवकर सदर रकमेचा भरणा नगर परिषद कार्यालयात करावा. नगर परिषद शनिवार, रविवार व सुट्टीच्या दिवशी भरणा करणे कामी नागरी सुविधा केंद्र दिनांक 31/3/2024 पर्यंत सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सुरू राहील. ज्या मालमत्ता धारकांची घरपट्टी, पाणीपट्टी व गाळाभाडे थकबाकी असेल त्यांची नावे रिक्षाद्वारे पुकारण्यात येतील. तसेच थकबाकीदारांच्या नावाचे बोर्ड चौका चौकामध्ये लावण्यात येतील. तरी सर्व नागरिकांनी घरपट्टी, पाणीपट्टी व गाळा भाडे नगरपरिषद कार्यालयात त्वरित जमा करून नगर परिषदेस सहकार्य करावा अशी विनंती देखील करण्यात आली. यावेळी बोलताना मुख्याधिकारी श्री विक्रमसिंह पाटील यांनी सर्व नागरिकांना तात्काळ सर्व मालमत्ता कराचा भरणा करण्याची विनंती केली, अन्यथा कटू कारवाई सामोरं जावं लागेल असं देखील सांगितलं. चिमणी दिनानिमित्त कोळी सरांचे जबरदस्त फलक लेखन. आधुनिक शहरीकरण व मानवाच्या बदलत्या जीवनशैलीमुळे जागतिक स्तरावर चिमण्यांची संख्या सध्या झपाट्याने कमी होते. चिमण्यांची संख्या वाढावी व त्यांचं संवर्धन व्हावं यासाठी जनजागृतीच्या हेतूनं 20 मार्च जागतिक चिमणी दिनानिमित्त कासेगाव शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल, पेठ, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे कलाशिक्षक अरविंद कोळी यांनी रंगीत खडूच्या साहाय्याने शाळेच्या दर्शनी फलकावर केलेलं फलक लेखन.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.